विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत, बहुजन प्रतिपालक, राजाधिराज शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो.
एका जागेवर थांबलं तिथेच तू होतील का?
जय भीम.
जय भीम.
बाळासाहेब आंबेडकर. आणि आता आमच्यावरती तुम्हीच त्यांना सांगा की यावेळेला बाळासाहेब आंबेडकरांचा हात मजबूत करायचे का? बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्याला वाट बाळासाहेब आंबेडकर. सगळ्यांना सांगा. हा? चला येऊ.
मतदानात.
हो, म्हणून घेतला आवर्जून. एक एक मत महत्वाचं. बाळासाहेब आंबेडकरांचा हात मजबूत करायचा. उमेदवार मी नाही, उमेदवार बाळासाहेब आंबेडकर असं समजायचं. आणि त्यावेळेला कोणी वाचवलं? बाबासाहेब आंबेडकरांनी. आता कोण वाचवणार? बाळासाहेब आंबेडकर.
तिकडे आपला जुना समाज आहे, तिकडे नवीन वस्ती झालेली.
हा. सांगतो सांगते काय, त्या मावशांना सुद्धा दिला प्रचार करत तिकडे चालले त्या ऊस लागवडीसाठी.
झालं वरच झालं सगळं.
घरात सगळ्यांना सांगा, सगळ्यांना सांगा, गॅस सिलेंडर 6 नंबर बटन. हा येऊ.
ही विहीर बघा.
ही आपल्या समाजाची
सामाजिक आहे का?
कसली विहीर?
ही सगळं रान हे दिसतंय सगळं
विशाल विशाल आहे
क्षेत्र आपलं
आपल्या समाजाचंच आहे.
केवढी विहीर?
5 एकर रान आहे.
क्षेत्र आपलं आहे का हे सगळं सामाजिक?
हो, सगळं सगळं पण आपलं एवढं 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 काय माहित नाही.
आपण सगळ्यांचं आहे ना एकत्र सगळं.
आज लोकसंख्या वाढली. चला.
हा या परत एक एक सगळं.
हे झाली तरी लय झालं.
भैया कुठे आहे का कोण?
भैया, ए भैया, इकडे आहे मागं तुमच्या पत्रकार बघा.
लक्षात राहू द्या. गॅस सिलेंडर, 6 नंबर बटन, बाळासाहेब आंबेडकर. तुम्ही सुद्धा यांचं ऐकायचं नाही, यांना सांगायचं गॅस सिलेंडर 350चा 1250 केला या, 1250 करते, 150 कमी करते त्या. गॅस सिलेंडर जर कमी करायचं असेल आणि 3 गॅस फुकट पाहिजे असेल, आणि बाळासाहेबांनी घोषित केलं या, महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 नाही, 3500 वेतन देणार. वेतन, भीक नाही, 3500 वेतन देणार. कारण बाळासाहेब आंबेडकर खोटं बोलत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यामुळे त्यांना लबाडी करता येत नाही. चला येऊ का? बटन आणि गॅस सिलेंडर एवढंच होतं ठेवायचं. बाकी जी येतील त्यांना सगळ्यांना हो म्हणायचं आणि मत कुठं करायचं तर गॅस सिलेंडर. आपला बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचा नातू, बाबासाहेबांचं रक्त, तोच माणूस आपल्याला वाचवू शकतो. बाकी कुणी आपल्याला वाली नाही. बाबासाहेब गेल्यानंतर आपली अवस्था काय झाली? मग आता बाळासाहेब आंबेडकर आहेत तरच सावरायचं. 70 वर्षे त्यांचं बाळासाहेबांचं ऑपरेशन झालंय हृदयाचं, तरी सुद्धा ते पळते कुणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. तुझं माझं आयुष्य मातीत गेलंय. आपली लेकरं बाळा जर वाचवायची असतील, भविष्य घडवायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकर. गॅस सिलेंडर 6 नंबर सिलेंडर. हा येऊ का? काय नाव यांचं?
मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
म्हणून नाव काय यांचं? फोन नाही लागला. चला, रस्ते रस्ते मतदान वाढेल कसं याची काळजी घ्या.
श्रद्धेय बाळासाहेब मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे सुशिक्षित उमेदवार माननीय संजय कोंडीबा गाडे यांनाच मतदान यंत्रावरील अनुक्रमांक 6 गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा.
खास बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर गॅस सिलेंडर विसरायचं नाही, आशीर्वाद पाहिजे, निवडून आलं पाहिजे. हा,
लक्षात ठेवा.
त्यामुळे विनंती, तुमचा भाव म्हणून याला आमदार करायचं. 6 नंबरचं बटन, गॅस सिलेंडरचं बटन दाबायचं आणि आमदार करायचं. सेवा करायची किमान संधी द्या. बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं आहे, 3 सिलेंडर फुकट देऊ, प्रत्येक महिलेला महिन्याला 3500 रुपये वेतन देऊ, भीक नव्हे वेतन देऊ. कारण बाबासाहेबांनी महिलांना समानतेचा अधिकार भेटावा म्हणून कायदेमंत्री पदाच्या खुर्चीला लात मारली होती, मारली होती ना, म्हणून सगळ्यांना अधिकार भेटला. आता आपण बाळासाहेबांच्या हातात. हा येऊ का?
तिकडं आहे की वरती.
हा, सिलेंडरला मतदान कर, बाबासाहेबांना मतदान कर, बाळासाहेब आंबेडकरांना मतदान कर. एवढ्या वेळेला सगळं ताकद लावा बाळासाहेबांच्या पाठीशी. यांच्यामुळे तर तिकीट भेटलं मला, यांच्यामुळे तर निवडणुकीला उभं राहिलोय. त्यामुळं बाळासाहेबांना कमी पण येणार नाही, एवढं काम करू सांगितलं. हा, येऊ का? विनंती आहे, त्यावेळेला कोणी काही सांगू द्या, सगळ्यांना हो म्हणायचं आणि मतदान बाळासाहेब आंबेडकरांना करायचं. बाबासाहेबांचं रक्त आहे, बाबासाहेबांचा नातू आहे, खोटे बोलत नाही, लबाडी करत नाही.
काय काय लाभाड करून शेवटी
नाही, पण ते बाबांचं रक्त आहे ना, लबाडी करणार. त्यामुळे 6 नंबरचं बटन, गॅस सिलेंडर, ह्यांचं भविष्य घडवायचं असेल.
पुढल्या भविष्याचं आपलं आता काय आहे पण पुढं हा पुढल्या भविष्याचं काय तरी बघ.
आपलं गेलं, आपली लाकडं गेली तर, आपली लाकडं गेली तर ह्यांच्यासाठी करायचं आता. हा, त्यामुळे विनंती आहे. चला, मतदान करायचं मावशे. त्यावेळेला आंबेडकरांना वाचवलं, आता बी आंबेडकरच वाचवल, नाही तर आपली पुढची नातवंड परतुंड यांना शिक्षण भेटणार नाही, आरक्षण भेटणार नाही, संरक्षण भेटणार नाही. ही जातीवादी मंडळी आपलं वाटोळं करतील. मग सगळ्यांना सुनाबाळ आहेत त्यांना बी सांगायचं, 6 नंबरचं बटन दाबा, गॅस सिलेंडर.
आम्हाला बाबा सून नाही, बाळ नाही, कोण नाही.
चला येऊ का?
तू काढतो नुसतं हे धरतो मोबाईल काय नाही.
जय भीम.
चला,
वाट गेली.
सोडणार नाही तो.
कुत्र झोपले.
गाव कुठलं?
या जय भीम.
हेच गाव मग तुमचीच भावकी.
हेच गाव आहे. बर, ठीक आहे. जय देव.
6 नंबरचं बटन, गॅस सिलेंडर. उमेदवार मी आहे असं समजू नका, उमेदवार बाळासाहेब आंबेडकर ते समजा.
कोण पैसा द्या इकडे हे का?
हा, त्यामुळे उमेदवार ते आहेत, उमेदवार बाळासाहेब आंबेडकर आहेत. एवढं डोक्यात ठेवून सगळ्यांना सांगा, 6 नंबरचं बटन, गॅस सिलेंडर.
हा, काय चाललंय?
<laughs> येऊ का?
या या या.
पाठवलं बघा तुम्हाला व्हॉट्सअपला. हो हो, बघा तुम्ही.
निवडणूक सुरू झाली या. मी उमेदवार आहे, तर मी उमेदवार आहे.
मला भेटूया की थोड्या वेळाने.
बाळासाहेब आंबेडकरांनी मला उमेदवारी दिली निवडून ये म्हणून.
कालवड्यात आहे, येतोय.
आता मला निवडून द्यायचं का नाही ते तुम्ही ठरवायचं.
तर
ठरवायचं.
पोरांना शिक्षण पाहिजे असेल तर मला मतदान करायचं, आरक्षण पाहिजे असेल तर मला मतदान करायचं, संरक्षण पाहिजे असेल तर मला मतदान करायचं, 3 सिलेंडर फुकट पाहिजे असेल तर मला मतदान करायचं, आणि प्रत्येक महिलेला महिन्याला 3500 रुपये पाहिजे असतील तर मला मतदान करायचं.
गाडी गाडी जरा भेटली पाहिजे.
मला मतदान म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना मतदान, आणि बाळासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे नातूला मतदान, बरोबर ना?
बरोबर.
मग आता बाळासाहेबांचा हात मजबूत करायचंय का नाही? करायचं ना?
करायचं करायचं.
जेवढी येतील कोणी त्यांना सगळ्यांना म्हणायचं हो, पण मतदान कुठं करायचं?
तेच करायचं.
गॅस सिलेंडर, बास बास बास, गॅस सिलेंडर विसरू नकोस.
असू दे असू दे.
गॅस सिलेंडर,
नमस्कार केला त्याच्यात आलं की सगळं.
गॅस सिलेंडर 6 नंबरचं बटन. बाबा मावशी लक्ष राहू द्या. नाही तुझ्यासारखा गरीब घरातला आहे, मग 6 नंबरचं बटन दाबायचं गॅस सिलेंडरचं आणि मला मतदान करायचं.
हा.
किती वर्ष आमदारांचीच पोरं, आमदारांचीच पोरं, खासदारांचीच पोरं, आपल्या पोरांनी कधी आमदार व्हायचं झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? मग मतदान मला करायचं 6 नंबरचं बटन दाबून.
हा.
हा, ध्यानात ठेव, गॅस सिलेंडर.
हा.
आणि आपल्या माणसाचं आहे, आपल्या पक्षाचं आहे म्हणून गॅस सिलेंडरला मतदान करायचं. तुमच्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला आहे, आमदार खासदाराचा पोरगा अजिबात नाही, त्यामुळे विनंती हात जोडून की सर्वसामान्य माणसाला सत्तेत पाठवायचं असेल तर गॅस सिलेंडर मतदान करा. सगळ्यांना सांगा, सगळ्यांना विनंती आहे माझी तुम्हाला.